नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. घरफोडीचा सराईत दरोडेखोर शेगाव पोलिसांच्या ताब्यात. दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेतीन वाजता रामकृष्ण महादेव जमावे, राहणार सुदामानगर, शेगाव यांनी शहर पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या घरात घरफोडी झाल्याची माहिती दिली. सदर घरफोडीत दुकानाच्या गल्ल्यातील नगदी रोख रक्कम रुपये पाचशे आणि दोन मोबाईल एका अनोळखी व्यक्तीने चोरून नेल्याची माहिती दिली. सदर माहिती शेगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री हेमंत ठाकरे यांना सूचना मिळताच त्यांनी त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे रात्री ड्युटीला असलेले पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र झाडोकार आणि किशोर साबळे यांनी फिर्यादीचे घर आणि परिसरातील संपूर्ण पडताळणी करून एका संशयित इसमाला पोलीस स्टेशनला हजर केले. सदर चोरट्याला पोलीस स्टेशनमध्ये हजर केल्यानंतर तक्रार करता सदर दरोडेखोराला ओळखून रात्री चोरी करणारा हाच तो इसम असल्याचे स्पष्ट केले. पोलिसांनी सदर चोराकडे अधिक तपास व विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव विठ्ठल सोपान भांड व तीस वर्ष, राहणार चिखली तालुक्यातील तोरणवाडा, हल्ली मुक्काम गौरानगर, M I D C Khamgaon असे सांगितले. सदर चोरट्याविरुद्ध शेगाव पोलिसांनी अधिक तपास काढला असता तो घरफोडीचा सराईत गुन्हेगार असल्याचे उघडीस आले. चोरट्याची झडती घेतली असता त्याच्याकडून फिर्यादीचे चोरून नेलेले एकोणीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल आणि नगदी रोख रक्कम चारशे चाळीस रुपये असा एकूण एकोणीस हजार चारशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदर मुद्देमाल तक्रारकर्त्याचा असल्याचे चोरट्याने कबूल केले. सदर प्रकरणात तक्रारकर्त्याचे तक्रारीवरून नमूद आरोपीवर गुन्हे क्रमांक तीनशे अठरा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून जप्त केलेला मुद्देमाल पुराव्याकामी सुरक्षित ठेवलेला आहे. तसेच शेगाव शहर पोलिसांच्या या तातडीच्या धाडसी कार्याला यश आल्याबद्दल तक्रारकर्ता रामकृष्ण जमावे यांनी पोलिसांचे खूप आभार व्यक्त करून आनंदाश्रूंनी भरभरून कौतुक केले. Lekhani Shashtra न्यूजसाठी कार्यसंपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.